नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवन प्रवासाचा शेवटचा टप्पा आणि त्यानंतरचा तो वादळी काळ.
हो, म्हणजे महाराजांचं निधन, त्याभोवतीचं गूढ, मग तो वारसा हक्काचा संघर्ष.
आणि त्यानंतर मराठ्यांनी दिलेला तो 27 वर्षांचा अविश्वसनीय लढा. या सगळ्याचा धांडोळा घेऊया.
बरोबर. आपल्याकडे ज्या ऐतिहासिक नोंदी आहेत, कागदपत्र आहेत, त्यांच्या आधारेच हा मागोवा घेऊया.
शिवाजी महाराजांचं निधन म्हणजे एक पर्व संपल्यासारखं वाटू शकतं खरं तर. पण तिथून एका नव्या, अधिक तीव्र अध्यायाला सुरुवात झाली. तो अध्याय नेमका कसा होता?
अगदी. महाराजांचा मृत्यू हा म्हणजे फक्त एका व्यक्तीचा अंत नव्हता, ती एका मोठ्या राजकीय भूकंपाची आणि त्यातून जे पेचप्रसंग निर्माण झाले, त्याला मराठ्यांनी जे उत्तर दिलं ते फक्त शौर्याचं नाही, तर महाराजांनी रुजवलेल्या विचारधारेच्या ताकदीचं प्रतीक आहे.
चला मग सुरुवात महाराजांच्या निधनापासूनच करूया. 3 एप्रिल 1680, रायगड. पण मृत्यूचं कारण त्यावर एकमत नाहीये, बरोबर? इतक्या वेगवेगळ्या नोंदी का?
हो, हे खरंय. म्हणजे बघा, समकालीन नोंदी सांगतात की तीव्र ताप होता किंवा ब्लडी फ्लक्स म्हणजे रक्ती हगवण.
अच्छा.
सभासद बखर फक्त तापाचा उल्लेख करते, पण मग पोर्तुगीज नोंदी आहेत, त्या तर अँथ्रॅक्स म्हणतात.
अँथ्रॅक्स म्हणजे काय?
हा एक गंभीर आजार असतो, जीवाणूजन्य, जनावरांपासून पसरू शकतो. तर अशी वेगवेगळी कारणं दिसतात. महाराज तेव्हा 50शीत होते.
आणि विषप्रयोगाच्या अफवा, त्याबद्दल पण खूप बोललं जातं.
हो, बोललं जातं, पण त्याला कोणताही म्हणजे विश्वासार्ह असा ऐतिहासिक आधार नाही मिळत. त्या काळातल्या वैद्यकीय मर्यादा आणि नोंदींमधला फरक यामुळे कदाचित हे वैविध्य दिसते.
आणि त्याचवेळी त्यांच्या पत्नी पुतळाबाई यांनी सती जाणं पत्करलं, ही पण एक नोंद आहेच.
हो, ती एक वेदनादायक घटना आहे.
महाराजानंतर मग गादीसाठी लगेच संघर्ष सुरू झाला, संभाजी महाराज आणि राजाराम महाराजांच्यात.
अगदी. सुरुवातीला काही मंत्र्यांनी आणि महाराणी सोयराबाईंनी पुढाकार घेतला. 10 वर्षांच्या राजाराम महाराजांना छत्रपती म्हणून घोषित केलं गेलं.
पण संभाजी महाराज तेव्हा पन्हाळ्यावर होते ना?
हो, पण त्यांना ही बातमी कळताच ते अत्यंत वेगाने रायगडावर आले, गड ताब्यात घेतला आणि स्वतःलाच छत्रपती म्हणून घोषित केलं.
आणि मग?
या सत्ता संघर्षात दुर्दैवानं महाराणी सोयराबाईंवर कट रचल्याचा आरोप ठेवला गेला आणि त्यांना मृत्यूदंडाची शिक्षा झाली. हा एक अत्यंत क्लेशदायक अध्याय आहे इतिहासातला.
संभाजी महाराज तर खूप शूर आणि विद्वान म्हणून ओळखले जातात, पण त्यांच्या सुरुवातीच्या काळात काही आव्हानं होती असं दिसतं. म्हणजे शिवाजी महाराजांनीच त्यांना पन्हाळ्यावर कैदेत ठेवलं होतं म्हणे.
हो, तसे उल्लेख आहेत. काही काळ त्यांना नजरकैदेत ठेवलं होतं. एवढंच नाही, तर ते स्वतःहून काही काळ मुघल सरदार दिलेरखानाकडेही गेले होते.
हो का? पण का?
त्यामागे काही राजकीय गणितं होती, काही मतभेद होते. पण महत्वाचं काय, तर औरंगजेबाची जी धर्मांध आणि हिंदूविरोधी धोरणं होती, ती पाहून ते लवकरच स्वराज्यात परत आले.
अच्छा.
पण मग 1689 मध्ये?
हो, 1689मध्ये संगमेश्वरजवळ मुकर्रब खानानं त्यांना कपटानं पकडलं.
आणि त्यानंतर जे घडलं ते खूपच भयानक आहे असं म्हणतात.
खरंय, इतिहासातल्या अत्यंत क्रूर घटनांपैकी एक आहे ती. औरंगजेबानं संभाजी महाराजांना इस्लाम स्वीकारायला सांगितलं, अट घातली.
पण त्यांनी
त्यांनी बाणेदारपणे नकार दिला, धर्मांतर करणार नाही म्हणून ठामपणे सांगितलं. आणि मग औरंगजेब इतका संतापला की त्यानं अमानुष छळ करायचे आदेश दिले.
काय केलं नेमकं?
त्यांचे डोळे काढले, जीभ कापली आणि अत्यंत यातनामय पद्धतीने त्यांची हत्या केली. तुळापूर किंवा वढू बुद्रुक इथे हे घडलं असं मानलं जातं.
अंगावर काटा येतो ऐकून.
त्याचं वर्णन त्या काळातल्या मुस्लिम इतिहासकारांनी पण करून ठेवलंय. इतकी भीषण घटना होती ती.
नक्कीच. संभाजी महाराजांच्या या बलिदानाने संपूर्ण मराठा साम्राज्यात संतापाची एक प्रचंड लाट उसळली असणार. आणि इथूनच त्या 27 वर्षांच्या स्वातंत्र्य युद्धाची ठिणगी पडली म्हणायचं, हो ना?
निश्चितच. औरंगजेबाला वाटलं होतं की संभाजी महाराजांना मारल्यावर मराठ्यांचं कंबरडं मोडेल, ते खच्ची होतील. परिस्थिती खरंच खूप बिकट होती.
कशी होती परिस्थिती?
अहो, छत्रपती मारले गेले होते, राजधानी रायगड मुघलांनी जिंकली होती, खजिना रिकामा होता, सगळं संपल्यासारखं वाटत होतं.
पण मराठे लढले.
लढले म्हणजे काय, जबरदस्त लढले. झालं उलटच. राजाराम महाराजांच्या नेतृत्वाखाली आणि नंतर महाराणी ताराबाईंच्या कर्तृत्वाखाली मराठ्यांनी असा लढा दिला की अभूतपूर्व.
संताजी घोरपडे, धनाजी जाधव ही नावं तर अजूनही घेतली जातात.
अगदी. संताजी, धनाजी, रामचंद्रपंत अमात्य, शंकराजी नारायण सचिव, कितीतरी वीर आणि मुत्सद्दी होते ज्यांनी हे रणांगण गाजवलं. राजधानीसुद्धा सुरक्षितेसाठी थेट दक्षिणेत जिंजीला हलवली.
जिंजी खूप दूर आहे ते तर.
हो, आणि त्या जिंजीच्या किल्ल्यानं सुद्धा जवळपास 8 वर्ष कडवी झुंज दिली. त्यामुळे झालं काय की मुघलांची प्रचंड शक्ती दक्षिणेत विभागली गेली.
म्हणजे महाराजांनी शिकवलेला तो गनिमी कावा तो इथे पूर्ण ताकदीनं वापरला गेला.
अगदी. तोच तर कणा होता या लढ्याचा. या बलाढ्य औरंगजेबाला याच मराठ्यांनी अक्षरशः जेरीस आणलं.
एवढं प्रचंड सैन्य, एवढी साधनं, पण तो हतबल झाला.
शिवाजी महाराजांनी फक्त लष्करी डावपेच नाही शिकवले होते, त्यांनी एक अशी लवचिक राजकीय आणि सामाजिक रचना उभी केली होती जी नेतृत्वावर आघात झाल्यावरही लढत राहिली. त्याचाच प्रत्यय आला या 27 वर्षांच्या युद्धात. महाराणी ताराबाईंनी तर औरंगजेबाला आव्हान देत राज्य चालवलं.
आणि औरंगजेब?
अखेर 1707मध्ये 27 वर्षांच्या निष्फळ संघर्षानंतर तो याच महाराष्ट्राच्या मातीत मरण पावला. दख्खन जिंकण्याचं त्याचं स्वप्न अपूर्णच राहिलं.
पण किंमतही खूप मोठी मोजावी लागली असणार.
हो ना, दोन्ही बाजूंची प्रचंड मनुष्यहानी झाली. अंदाजे 5 लाख मुघल सैन्य आणि 2 लाख मराठे सैनिक मारले गेले असं म्हणतात.
पण मराठ्यांनी स्वराज्य राखलं आणि पुढे त्याचा विस्तारही केला.
थोडक्यात काय, तर शिवाजी महाराजांचं निधन हे मराठा साम्राज्याचं शेवटचं पान नव्हतं. उलट एका नव्या, जास्त खडतर पण तितक्याच तेजस्वी पर्वाची ती सुरुवात होती.
अगदी. संभाजी महाराजांचं बलिदान आणि तो 27 वर्षांचा स्वातंत्र्य लढा याचीच साक्ष देतो.
यावरून हेच दिसतं की महाराजांनी फक्त राज्य नाही, तर एक विचार पेरला होता.
बरोबर. स्वराज्याची ती भावना इतकी खोलवर रुजली होती की एवढ्या मोठ्या संकटातही ती टिकून राहिली आणि जास्त जोमानं फोफावली. ती फक्त लष्करी ताकद नव्हती, ती एक सामूहिक इच्छाशक्ती होती.
आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. शिवाजी महाराजांची ती प्रसिद्ध भवानी तलवार, तिच्याबद्दल इतक्या कथा आहेत, इतके दावे आहेत, असं का? तिचं खरं स्वरूप काय आणि आज ती नेमकी कुठे आहे, याचं गूढ आजही कायम आहे. यावर नक्की विचार करा.